नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सो आज आहे ट्वेंटी फोर डिसेंबर, म्हणजेच माझा Happy वाला बड्डे. सो आज माझा फक्त बड्डेच नाही आहे, आज आहे माझा एटीन बड्डे. हा मोठा बड्डे तर नाही होऊ शकत, बट घरामध्ये मी माझा बड्डे छानपैकी सेलिब्रेट करू शकते. मग आता स्वतःचा बड्डे मी स्वतःच डेकोरेशन पण करणार आहे. हां, स्वतःच्या बड्डेचं डेकोरेशन मीच करणार आहे. आधी तर माझ्या बहिणीच्या बड्डेच्या दिवशी जे डेकोरेशन केलेलं होतं ते काढलं, कारण की त्यामध्ये एवढी गुंता झालेली होती ना. मग मम्मीने मला थोडी मदत केली डेकोरेशन करण्यासाठी. आणि हो, घरामध्ये डेकोरेशनसाठी जास्त जागा तर नव्हती, जेवढी जागा होती तेवढ्या जागेत कसं तरी छोटंफार मी डेकोरेशन केलं. मंडळी, फायनली माझं डेकोरेशन झालेलं आहे. आता फक्त मला ना तयारी करायची आहे, मग त्यानंतर केक कटिंग करूया आपण. आता मी फक्त थोडाफार मेकअप करते आणि डेकोरेशन तर झालेलंच आहे पूर्ण. आणि माझ्या बहिणीने मदत करायची सोडून खाली फिरते.
गाईज, मी बाहेरचं काम हे करते.
<laughs> लग्न आहे का आपल्या घरी, बाहेरचं काम करते इथं, काही पण सांगायचं. तर हा आहे माझा बड्डेचा dress. One two three and go. हा आहे माझा आज बड्डेचा ड्रेस. आता मी मेकअप करते, मग त्यानंतर आपण भेटू. बड्डेच्या दिवशी पण काम करावं लागतं मंडळी.
असंच असतं मिडल क्लास फॅमिली.
<laughs> मिडल क्लास फॅमिलीत असंच असतं. येस.
आणि इथे बनत आहे <laughs> इथे बनत आहे पावभाजी, माझी फेवरेट पावभाजी. नेहमी माझ्या बर्थडेच्या दिवशी पावभाजीच बनते, कारण की ती माझी खूप फेवरेट.
आता चालू केला. हो.
नाही, दोन हजार सात.
विशुद्ध त्यांना
जरा जास्त खाऊ घाल ना. थोडा थोडा खाऊ घालते.
स्वीट तेवढाच खाता लोक, इतकं पोटभर नाही खाता.
आता सध्या
बाजूला या.
इकडे बघ, घे. इतू इतूच केक खाऊ घालतायत मला हावाला.
इतू इतू नसतं ते.
इतू इतूच असतं ते.
छोटं छोटस असतं, छोटं छोटस, इथं इथं नसतं.
छोटा छोटा.
धर धर सृष्टी.
आपण चालला.
प्लेटचा होता तो.
हम्म, मला वाटलंच तो.
आणि तिकडे दोनच ऑप्शन होते आणि एक अर्धा गोलचा होता काय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Khushi, happy birthday to you.
Happy birthday Tom boy.
Mummy हे खाऊ, मम्मी हे खाऊ घाल.
खुशी किती कडक झालाय ग.
अरे तो बोलून
अरे मला बोलतो मी होतो येते माझ्या घरी बघितलं.
बघायला येते.
यश, फोटो घे त्याच्या.
काय लेकरं यार.
पण सारखा वागू नको.
मी पापी.
अरे तो
पाहिजे.
मी पापी, तू पापी.
गाईज, इतकी चिपकू आहे, एक दिवसानंतर चार वर्षांनी आली आणि अजून पण चिपकलेलीच आहे. आता दोन वर्ष वापर.
चला,
यश, खाऊ घालणं तिला.
झालाय बड्डे छान. माझा बड्डे सेलिब्रेट झाला.
दात पाहिजे.
श्रेया, श्रेया, सृष्टी.
कोणी?
स्वतः खाऊन घेतला.
अरे
हे बस कर, जास्त होतंय.
येशू तो कपाशी जाणी आलं तुमचे.
हा. चला आता डायरेक्ट जेवण.
मंडळी, माझा बड्डे तर खूप छानपैकी सेलिब्रेट झाला. तुम्हाला कसा वाटला मला comment करून नक्की सांगा आणि चॅनलला subscribe करायचं विसरू नका. यासोबतच भेटूया आपण पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत बाय.